हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर बघा, तुम्ही तर ओळखलं असालच, हा आहे खरवस. अगदी इन्स्टंट आणि साधी सोपी रेसिपी आहे आणि घरातल्या सामानामध्येच केलेली आहे. पण हा, या रेसिपीचं महत्वाची गोष्ट, मी दुधाचा चीक न वापरता ही रेसिपी केली आहे. है की नाही गंमत? तर तुम्हालाही वाटत असेल ना की काय असेल बरं या रेसिपीमध्ये, तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला, अगदी 5 साहित्यामध्ये होणारी ही गोष्ट आहे. दूध, कंडेन्स मिल्क, कॉर्नफ्लॉवर, दही आणि वेलची पावडर. अगदी साधं सोपी रेसिपी आहे. कसं प्रमाण घेतलंय हे मी तुम्हाला सांगतेच. तर आता मी टोप घेतलाय, या टोपामध्ये मी दही घेते. हे दही मी आपले 10 वाले जे असतात कप, त्या 10 वाल्या कप मी 2 घेतलेले होते. त्याच्यातलं पूर्ण पाणी मी निथळून दिलेलं आहे. पूर्ण पाणी घ्यायचं नाही, पूर्ण कोरडं करायचं आहे. त्याच्यानंतर मी हे दूध घेतलंय. हे दूध आहे ना, मी गरम करून एकदम रूम टेम्परेचरवर ठेवलेलं होतं. अगदी गरम गरम टाकायचं नाही आहे. आता दूध टाकल्यानंतर मी कंडेन्स मिल्क टाकणार आहे. तुम्ही गूळही टाकू शकता, साखरही टाकू शकता, पण मी गूळ आणि साखरेचा वापर न करता थोडंसं टेस्ट खूप छान यायला पाहिजे म्हणून मी इथे कंडेन्स मिल्कचा वापर केला आहे. अगदी सेम दुधाची जेवढी क्वांटिटी होती त्याच प्रमाणामध्ये मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे. कॉर्नफ्लॉवरने एक छान म्हणजे सॉफ्ट होतो तो, त्याच्यामुळे. आणि आता आपण हे पूर्ण असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही गुठळ्या होता कामा नये म्हणून मी आधी पहिले चमच्याने मिक्स करून घेतलंय. दह्याचा जो मी मगाशी टाकलेलं होतं चक्का, तो चक्का नाही काय बोलतात, दही सुट्ट होण्यासाठी तो आधी मी चमच्याने फोडून घेतलंय. आणि आता हे पूर्ण छान असं फेटून घ्यायचंय.
कारण त्याच्यामध्ये गाठी होता कामा नये असं. तर बघा असं पूर्ण फेटून घेतल्यानंतर आता मी हे टोपाला तूप लावलेलं आहे. तुम्ही काही घेऊ शकता, कुकरचं भांडं घेऊ शकता, पण छान असं खोलगट घ्या, म्हणजे जेणेकरून असं मोठे मोठे पीस होतील त्याचे. आणि हे मी आता गाळून घेते, कारण म्हणजे कसं आपल्याला एकदम पूर्ण सॉफ्ट पाहिजे, त्याच्यामध्ये मध्ये कसला खडा नको किंवा काही नको. छान असं होण्यासाठी मी पूर्ण असं गाळून घेते. तूप लावलंय का, कारण नंतर थंड झाल्यावर ते पटकन निघायला पाहिजे ना, म्हणून आधी मी तूप लावून घेतलेलं आहे. तर आता हे पूर्ण या ह्याच्यामध्ये वाडग्यामध्ये काढून घेते थोडं थोडं करून. हे बघा असं पूर्ण असं मऊ मऊ. जर मी तसंच टाकलं असतं न गाळता तर थोडंसं असं म्हणजे काय बोलता आपल्याकडनं चुकून दही आणि कॉर्नफ्लॉवर हे नाही जर मिक्स झालं तर तुम्ही हा असं गाळून तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही हे मिक्सरलाही तुम्ही फिरवून घेऊ शकता. म्हणजे फेटायला जर खूप त्रास होत असेल तर मिक्सरला फिरवून तुम्ही म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होईल ना त्याच्यामुळे, आणि नंतर तुम्ही गाळून घेऊ शकता. तर हे बघा छान असं सगळं गाळून घेतलंय. बघा एकदम छान दिसतोय की नाही, एकदम एक लेवलला. आणि वरून असं चिमूटभर वेलची पावडर टाकलेली आहे. हा, तुम्ही जेव्हा मिक्स करता त्याच्यामध्येही टाकू शकता, पण मी नाही टाकली. वरून असं किती छान छान दिसतं ना, त्याच्यामुळे मी नाही टाकली. एका साईडला मी ही कढई मध्ये पाणी ठेवून असं स्टँड ठेवलेलं, एकदम मीडियम गॅसवर करायचं आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाहीये. हे बघा पाणी उकळायला ठेवलेलं होतं एका साईडला आणि आता हे मी ठेवलेलं आहे.
तुम्ही हे कुकरमध्येही ठेवू शकता शिट्टी काढून, पण ठेवल्यानंतर मग आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवेन आणि 30-35 मिनटं बंद करून ठेवायचं आहे, झाकण अजिबात खोलायचं नाही आहे. आता बघा 35 मिनटं झाल्यानंतर एकदम वाव, बघा किती छान दिसतंय. आणि असं मध्ये सुरी टाकून चेक करायचं का सुरीला लागतंय का, तर बघा काहीच लागलेलं नाही आहे. तर आता आपला खरवस डन झाला आहे. काढून घेते एका साईडला. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आणि अर्धा तास म्हणजे पूर्ण रूम टेम्परेचरवर ठेवून नंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. फ्रीजमधनं काढल्यावर बघा असं मी साईड साईडने कॉर्नरने मोकळं करून घेते आहे. गरम गरम तुम्ही काढू नका, नाहीतर चिटकेल. हे बघा पूर्ण मोकळा झाल्यावर साईड साईडने मी आता ह्याला मध्ये कट मारते. बघा कट पण अगदी इझिली होत होतं आणि खूपच काय तुम्हाला मी नाही सांगू शकत, एवढा भारी झालेला ना. माझ्या सगळ्या म्हणजे घरातल्यांना तर दिलं, माझ्या मैत्रिणींना पण दिलं शेजारच्या. पण एवढा सॉफ्ट होता आणि इतका सुंदर झालेला, तुम्ही सगळ्यांनी करून बघा खरंच. हे बघा किती सुंदर दिसतोय बघा, अगदी जणू काही बर्फीच आहे की नाही. खरवस चीक न वापरता खरवस करायचा, करून बघा मैत्रिणींनो, एकदम भारी. आवडले की नाही? तर चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.